आंदेकर टोळीभोवती पोलिसांनी फास आणखीनच आवळला आहे. आंदेकर कुटुंबातली सून जी वनराज आंदेकरची बायको आणि कृष्णा आंदेकरची बायको आहे, त्यांना देखील आज तपासासाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मोक्का प्रोव्हिजन अंतर्गत ज्या कारवाई होत आहेत त्यानुसार बँक खाती देखील सील करण्यात आलेली आहे आणि नोंदणी महानिरीक्षकांकडनं जे व्यवहार झाले आहेत त्याची तपासणी करण्यासाठी त्यांच्याकडनं कागदोपत्री देखील मागवण्यात आलेलं आहे. आतापर्यंत झालेले व्यवहार हे कायदेशीरदृष्ट्या होते, अधिकृत होते का अनधिकृत होते, बेकायदेशीर होते का, त्याच्यावरती काय ब्लॅक मनी कमवलं गेलेलं आहे का, ह्याची देखील तपासणी आता पुणे पोलिसांनी केलेली आहे. त्यासाठी त्यांचे बँक खाते जे आहेत ते सील करण्यात आलेले आहे. आर्थिक व्यवहार कोणतेही होऊ नये, आर्थिक व्यवहारातनंच ह्या सगळे खून प्रकरण असेल किंवा धमकवणं असेल, खंडणी असेल, ही वसुली केली जाते. मात्र ते एक जो मुख्य स्रोत मानला जातो तोच आंदेकरांचा बंद केलेला आहे. पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वी पुणे महानगरपालिकेने जे माशाळी आहे नानापेठेतील ते आंदेकरांचं सर्वात मोठं वर्चस्व आहे, जो मोठा आर्थिक स्रोत आहे ती देखील उद्ध्वस्त केलेली आहे. त्यासोबतच आंदेकर कुटुंबातले सगळे सदस्य जे आहेत ते देखील ताब्यात घेतलेले आहेत. आयुष खोमकर खून प्रकरणानंतर पुणे पोलिसांच्या इंटेलिजन्सवरती मोठी शंका उपस्थित केली गेली होती. पाहायला गेलं तर सोमा गायकवाड याच्यावरती देखील हा ट्रॅप होता, मात्र तो पोलिसांनी उधळून लावल्यानंतर आयुष खोमकर याचा खून झाला आणि त्यानंतर आंदेकर टोळीवरती पोलिसांनी एक करडी कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 13हून अधिक आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये <clears throat> आंदेकर कुटुंबातले सगळे सदस्य यांची नावं आहेत. त्यासोबतच दोन जे बाहेरचे शूटर होते अमन आणि यश पाटील यांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. त्यासोबतच आज दोन सुना म्हणजे सोनाली आंदेकर आणि कृष्णाची बायको हिला देखील ताब्यात घेतलेला आहे. मात्र आता ह्या आर्थिक स्रोतवरनं आंदेकरांचा व्यवहार कुठे कुठे झाला आणि कोणासोबत झाला आहे त्याची देखील चौकशी होईल आणि ह्यामध्ये काही आणखी नावं पुढे येत आहेत काय, काय राजकीय संबंध पुढे येत आहेत का किंवा मोठी नावं काय उघडकीस येत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी आदित्य भवार, Mumbai Tak.